नातं टिकावं म्हणून केवळ एकाच व्यक्तीने प्रयत्न करून काहीच होत नाही. नातेसंबंध म्हणजे फक्त दोन माणसांच्या अस्तित्वाचा संगम नसतो, तर तो असतो भावनांचा, समजुतीचा, संवादाचा आणि परस्पर प्रयत्नांचा एक प्रवाह. पण दुर्दैवाने अनेक नात्यांमध्ये आपण पाहतो की एक व्यक्ती मनापासून प्रयत्न करते, समजून घेते, समेट साधते, तर दुसरी व्यक्ती मात्र तटस्थ राहते. हे असंतुलन हळूहळू नात्यांच्या मुळांना पोखरतं. मानसशास्त्र सांगतं की नातं टिकवण्यासाठी दोघांचाही सक्रिय सहभाग अनिवार्य आहे. एकाकडून होणारे प्रयत्न हे तात्पुरते काही तडजोडी निर्माण करू शकतात, पण दीर्घकालीन नातं फुलवण्यासाठी ते पुरेसे नाहीत. नंबर 1, नात्यांमधील परस्परता, मानसशास्त्रीय पाया. रेसिप्रोसिटी म्हणजे काय? मानसशास्त्रात रेसिप्रोसिटी या संकल्पनेला अत्यंत महत्त्व आहे. या सिद्धांतानुसार जेव्हा एक व्यक्ती प्रेमळ, काळजी, समजूतदारपणा देतो, तेव्हा दुसऱ्यानेही त्याच प्रकारची प्रतिक्रिया द्यायला हवी. जर हे परस्पर देणं घेणं बंद झालं, तर संबंधांमध्ये असंतुलन निर्माण होतो. अमेरिकन मानसशास्त्रज्ञ डॉक्टर जॉन गॉटमन यांच्या संशोधनानुसार नातं टिकवण्यासाठी इमोशनल रिस्पॉन्सिव्हनेस ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजेच जेव्हा एक पार्टनर भावना व्यक्त करतो, तेव्हा दुसऱ्याने त्याला प्रतिसाद दिलाच पाहिजे. नंबर 2, केवळ एकाकडून प्रयत्न, मानसिक थकवा. जेव्हा एखादं नातं सतत एकाच व्यक्तीवर टिकून राहतं, तेव्हा ती व्यक्ती मानसिकदृष्ट्या खचते. सुरुवातीला मी थांबलो तर नातं मोडेल या भावनेने प्रेरित होणारी व्यक्ती हळूहळू मी कितीही केले तरी काही फरक पडत नाही या नैराश्यात पोहोचते. Burnout syndrome in relationship. मानसशास्त्रीय भाषेत याला रिलेशनशिप बर्नआउट असं म्हटलं जातं. ही अवस्था त्यावेळी येते जेव्हा एक व्यक्ती नातं टिकवण्यासाठी सतत प्रयत्न करते, पण तिला परस्पर प्रतिसाद मिळत नाही. यामुळे ती व्यक्ती थकते, चिडचिड करते, कधीकधी आत्मगौरव गमावते आणि काही वेळा नैराश्यालाही बळी पडते. नंबर 3, संवादाचा अभाव. एकतर्फी संवाद म्हणजे संवाद नाही. समुपदेशनाच्या जगात असं मानलं जातं की संवाद म्हणजे नात्याचं प्राणवायू आहे. पण संवादही दोन्हीकडून हवा. केवळ एकाने आपली भावना मांडली आणि दुसऱ्याने दुर्लक्ष केलं, तर तो संवाद न राहता एकतर्फी प्रयत्न ठरतो. Active listening. Doctor Carl Roger यांच्या क्लायंट सेंटर थेरपीमध्ये ॲक्टिव्ह लिस्निंगचं महत्त्व अधोरेखित केलं आहे. म्हणजे दुसऱ्याच्या भावना केवळ ऐकणं नव्हे, तर त्या समजून घेऊन त्याला उत्तर देणं. जर एक व्यक्ती सतत बोलत असेल आणि दुसरी काहीच प्रतिसाद देत नसेल, तर संवादातले पूल तुटतात. नंबर 4, जबाबदारीची समान विभागणी. नात्यांमध्ये फक्त भावना नव्हे, तर जबाबदाऱ्या देखील दोघांनी उचलायला हव्या. आर्थिक, सामाजिक, कौटुंबिक किंवा वैयक्तिक जबाबदाऱ्या दोघांवरही असतात. केवळ एक जण त्या पार पाडत राहिल्यास दुसरा व्यक्ती निर्ढावतो.
सोशल एक्सचेंज थेरी हा मानसशास्त्रीय सिद्धांत सांगतो की लोक नात्यांमध्ये तोपर्यंत गुंतलेले राहतात जोपर्यंत त्यांना वाटतं की नात्यातील फायदे तोट्यांपेक्षा अधिक आहेत. जर एकाने सतत नुकसान सहन केलं आणि दुसऱ्याने कोणतीही जबाबदारी घेतली नाही, तर हे नातं टिकणं कठीण होतं. नंबर 5, असमान गुंतवणूक प्रेमाची दिशाच बदलते. जेव्हा एक जण मनापासून गुंततो आणि दुसरा निव्वळ उपस्थित राहतो, तेव्हा त्या नात्यात इमोशनल डिस्कनेक्शन होतं. ही अवस्था विशेषतः विवाह किंवा दीर्घकालीन नात्यांमध्ये दिसून येतं. Attachment theory. Doctor John Bowlby यांच्या अटॅचमेंट थेरीनुसार जेव्हा व्यक्ती आपल्याला हवे ते भावनिक उत्तर मिळत नाही, तेव्हा ती व्यक्ती असुरक्षिततेकडे झुकते. अशावेळी व्यक्ती दोन मार्ग निवडते. एकतर नात्याला चिकटून राहते किंवा स्वतःला पूर्णपणे वेगळी करते. नंबर 6, दीर्घकाळाचा परिणाम, व्यक्तिमत्वावर होणारा परिणाम. केवळ एकाकडून होणाऱ्या प्रयत्नांचा दीर्घकालीन परिणाम व्यक्तिमत्वावर देखील होतो. एक व्यक्ती आपलं स्वतःचं आत्ममूल्य हरवते. मीच चुकीचा आहे का, अशा विचारांच्या भोवऱ्यात ती अडकते. Self esteem and relational neglect. संशोधनातून स्पष्ट झालं आहे की जेव्हा एखाद्या नात्यात एक व्यक्ती सतत दुर्लक्षित केली जाते, तेव्हा तिचं सेल्फ एस्टीम घटतं. हळूहळू ती व्यक्ती गिल्ट, शेम आणि वर्थलेसनेस या भावनांनी व्यापली जाते. नंबर 7, एकतर्फी समजूतदारपणा असमाधान वाढवतो. समजून घ्यायचं काम मीच का करावं, हा प्रश्न त्या व्यक्तीच्या मनात पुन्हा पुन्हा येतो. पण तिचा स्वभाव शांत, संयमी असल्यामुळे ती गप्प राहते. मात्र दीर्घकाळ गप्प राहणं ही अस्वस्थतेची लक्षणं ठरतात. Suppression of emotions. भावना दबून ठेवणं मानसिक आरोग्यासाठी घातक असतं. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनच्या अहवालानुसार सप्रेस्ड इमोशन हे अँझायटी, डिप्रेशन आणि सायकोसोमॅटिक डिसऑर्डर्सचे मुख्य कारण असतात. नंबर 8, समाधानाची गरज दोघांनाही हवी. नातं म्हणजे दोन माणसांच्या गरजांचं समाधान असतं. प्रेम, आदर, सुरक्षितता, स्वातंत्र्य या सगळ्या गरजा एकमेकांकडून पूर्ण होतात. जर एकाची गरज पूर्ण होत नसेल आणि दुसऱ्याला त्याची फिकीर नसेल, तर नातं एकतर्फीच उरतं. मॅस्लोज हायरार्की ऑफ नीड्स. मॅस्लोच्या गरजांच्या पायऱ्यांप्रमाणे प्रेम आणि आत्मसन्मान या मूलभूत गरजा जर नात्यात पूर्ण होत नसतील, तर व्यक्ती त्या नात्यातून अलिप्त होऊ लागते. नंबर 9, केवळ एकाकडून प्रयत्न केल्याने नातं टिकतं पण फुलत नाही. तणावपूर्ण नातं चालू राहणं म्हणजे सर्व्हायव्हल होऊ शकतो, पण त्यात ग्रोथ होत नाही. मानसशास्त्र सांगतं की प्रत्येक नातं हे केवळ टिकलं पाहिजे असं नाही, तर ते समृद्ध आणि अर्थपूर्णही व्हायला हवं. फ्लोरिशिंग रिलेशनशिप्स. फ्लोरिशिंग रिलेशनशिप्सवर झालेल्या संशोधनात असं आढळलं की ज्या नात्यांमध्ये दोघेही एकमेकांना पुढे नेण्यासाठी प्रयत्नशील असतात, तिथे एक सकारात्मक चक्र सुरू होतं. प्रेम, आदर, संवाद, बंध आणि समाधान. नंबर 10, मार्ग काय? नातं एकतर्फी वाटत असेल तर?
नंबर 1, स्पष्ट संवाद साधा. आपल्या भावना स्पष्ट शब्दात दुसऱ्या व्यक्तीपुढे मांडाव्यात. केवळ अपेक्षा ठेवल्याने किंवा गृहीत धरल्याने नात्यातील संवादात गोंधळ होतो. नंबर 2, दोघांनाही समुपदेशनाची गरज असते. एखादं नातं असमतोलात गेलं असेल तर तिसऱ्या विश्वासू व्यक्तीचा हस्तक्षेप, जसे की वैवाहिक समुपदेशक, खूप फायदेशीर ठरतो. नंबर 3, स्वतःच्या सीमांचे भान ठेवा. जिथे आपल्या प्रयत्नांचा फायदा होत नाही तिथे स्वतःला तोडून टाकण्यापेक्षा मर्यादा आखणं गरजेचं आहे. नंबर 4, बदलाची इच्छा दोघांकडेही हवी. जरी आपण सकारात्मक असलो तरी दुसऱ्याकडे बदलण्याची इच्छाच नसेल तर त्या नात्याची समीक्षा करणं आवश्यक आहे. नात्याची गोडी ही एकट्याने नव्हे तर दोघांनी एकत्र मिसळून आणलेली चव असते. जसं एखाद्या झाडाला फक्त एकाच बाजूने पाणी घातल्याने ते नीट वाढत नाही, तसंच नातंही दोघांच्या प्रयत्नांशिवाय बहरत नाही. केवळ एकाने समजूत काढणे, प्रेम देणे, संवाद साधणे यातून तात्पुरती शांतता मिळू शकते, पण दीर्घकाळ टिकणारी समाधानाची भावना केवळ परस्पर योगदानातूनच येते. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून नातं म्हणजे एक इमोशनल इक्वेशन आहे. त्यात जर एक घटक सतत कमी राहिला तर दुसरा घटक कितीही जास्त केला तरी उत्तर पूर्ण येत नाही. म्हणूनच जर नातं टिकवायचं असेल तर दोघांनाही सजग, संवेदनशील आणि सक्रिय राहणं गरजेचं आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.